तांदूळ महोत्सव 2025 हा उपक्रम मागच्या 42 वर्षापासून या ठिकाणी लायन्स क्लबला होत आहे. लायन्स क्लब आणि आम्ही म्हणजे लक्ष्मी अँड पन्नालाल जाजू मिळून हा उपक्रम दरवर्षी राबवतो. यावर्षी इथे भरपूर लोकांचा उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. तांदूळ महोत्सवला 10 दिवस ग्राहकांना एकच भावात आम्ही तांदूळ उपलब्ध करून देतो. त्यामुळे बाजारात स्थिरता येते भावाची व ग्राहकांचा फायदा होतो की ते त्या हिशोबाने त्याप्रमाणे त्यांचा वर्षभराचा तांदूळ भरू शकता आणि सेम किंमतमध्ये भरू शकता. बाजारात जर भाव वाढले तरी इथे तांदूळ त्याच दरात उपलब्ध असतो. ही इथली विशेषता. आणि समजा कुठे ह्यापेक्षा कमी पण मिळत असेल तर आम्ही ग्राहकांना सांगतो की हा तुमचा फायदा आहे, तुम्ही तिथे त्याचा लाभ घ्यावा. म्हणून ह्या फक्त ग्राहकांसाठी केलेला तांदूळ महोत्सव आहे. पुढेही ग्राहकांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती. लायन्स क्लब व जाजू यांच्या वतीने मी ग्राहकांचे आभार मानतो.